नमस्कार, आज आपण शाळेबाहेर भेटणारे गुलाबजाम आज आपण घरी बनवले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करा आणि तुमच्या मुलांसोबत तुमच्या शाळेतील जुन्या आठवणी शेअर देखील करा. पाहू शकता गुलाबजाम आपले पहा किती रस पित आहेत. पाहू शकता कसा रस जो आहे टपकत आहे आणि आतून पण पहा किती सॉफ्ट झालेले आहेत. पहा मी एका बोटाने प्रेस करत आहे, किती मऊ झालेत पहा. हे पहा, ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुमच्या मुलांना आणि घरच्यांना सर्वांनाच द्या. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया गुलाबजामची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण गुलाबजाम करणार आहोत, जे गुलाबजाम आपल्याला शाळेच्या बाहेर मिळायचे आणि ते आपण खाऊन खूप खुश व्हायचो. तसंच आपण आज पुन्हा खुश होणार आहोत. आज आपल्याला ते घरच्या घरी बनवता येणार आहेत आणि घरच्या घरी बनवल्यामुळे कधीही आपल्याला कोणत्याही वेळेत सहज खाता येतील. त्यासाठी बघा साहित्य मी काय घेतलेले आहेत. या ठिकाणी पहा मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता आणि ही उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही वाटी समान आहेत. त्याच बघा एक वाटी तांदळासाठी एवढी डाळ घेतलेली आहे मी, अगदी अर्धी वाटीच्या अर्धी आहे, पाऊण वाटी डाळ घेतलेली आहे पहा मी. तर आता हे दोन्ही जे आहे मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तुम्ही असे साफ करून घ्या अगोदर. ठिकाणी पहा उडीद डाळ पहा मी अशी गोटा वापरलेली आहे, ही फुगते छान. हे पहा डबल आहे ही, हे डबल डाळ पण बोलतात, गोटा डाळ ही बोलतात. हे पहा अशा प्रकारे भेटले तर नक्की घ्या, याने गुलाबजाम जे आहे छान फुगतात. हे पहा याच्यामध्ये मी डाळ टाकत आहे आणि हे तांदूळ टाकत आहे. आपल्याला हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेत आहे मी. हे पहा याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे मी आणि याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकलेलं आहे. पहा पाणी तुम्ही पाहू शकता जास्त पाणी घातलेलं आहे मी, अर्धी कढईच्या वरती पाणी आहे. आता आपण याला तीन तासासाठी झाकून ठेवूयात. पहा पाहू शकता तीन तासानंतर आपण पाहिलेले पहा किती मस्त टम्म फुगलेले पहा डाळ आणि तांदूळ. हे पहा आता आपण ह्यांना पाण्याच्या बाहेर काढून घेऊयात. पाहू शकता पाण्यातलं काढलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहोत, पण वाटताना पाण्याचा उपयोग आपल्याला नाही करायचा. हे पहा मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. हे पहा झाले आहे पहा वाटून, पाहू शकता तुम्ही पाणी काहीच नाही आहे. अशाच प्रकारे मी उरलेलं पण वाटून घेत आहे. हे पहा झालेले वाटून पाहू शकता तुम्ही. हे बघा पडता पडत नाही पहा, इतपतच तुम्हाला असं एवढं जाडसर वाटायचं आहे. हे पहा याच्यामध्ये पहा एक चमचा मी बेकिंग पावडर टाकत आहे. त्याच्यामध्ये थोडं पहा फूड कलर टाकत आहे मी, ऑरेंज कलर टाकला आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपण असं मिक्स करून घेऊयात.
हे पहा, तुम्ही पाहू शकता झालं आहे मिश्रण आपलं एकजीव आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला ज्या रंगाचे गुलाबजाम बनवायचे आहेत तुम्ही बनवू शकता. तुमचा आवडता कलर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे पहा झालेलं आहे आपलं आता हे तयार. पहा इथे मी कढईमध्ये एक वाटी साखर घालत आहे, एक वाटी पाणी घालत आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ढवळायचं आहे. एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे मी पाक बनवण्यासाठी. याच्यामध्ये पहा चार वेलची पण टाकत आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला हे बनवायचं आहे आणि असं ढवळत राहायचं आहे पाक होईपर्यंत, साखर पूर्ण विरघळेपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे आपल्याला. हे पाहू शकता साखरेला आपल्या बघा बुडबुडे आलेले आहेत खूप, तरी पण आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. गॅस मोठाच आहे अजूनही. एक मिनिटभर आपल्याला चांगलं असं ढवळतच राहायचं आहे. हे पूर्ण आपल्याला त्याची तार नाही बनवायची, फक्त असं चेक करायचं हातामध्ये घेऊन. अगदी एक तारी पाक नाही बनवायचा आपल्याला, पण असं चिकट लागलं पाहिजे हाताला फक्त. हे पहा तुम्ही पाहू शकता फक्त चिकट लागत आहे, तार जुळत नाहीये. तार जुळली नाही पाहिजे, फक्त हाताला चिपचिप लागलं पाहिजे आपल्या. पहा झालेला आपला पाक तयार. आता आपण याला खाली उचलून उतरून ठेवूयात कढईला. तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये गोल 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 आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे सोडा, कारण ते नंतर फुगतात तेलामध्ये गेल्यानंतर. त्यांना आलटी पलटी करायचं आहे आणि यांना कमी गॅसवरच तळायचं आहे, मोठ्या गॅसवर तळायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतील. ते जे आहेत ना पाक व्यवस्थित पिणार नाहीत. मग मोठ्या गॅसवर जर तुम्ही तळून काढलं भज्यांसारखं तर ते पाक व्यवस्थित पिणार नाहीत. मध्यम गॅसवर प तळायचं आहे, ना बारीक ना मोठा. हे पहा झालेत व्यवस्थित तळून. आता यांना आपण तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत, पहा किती मस्त वाटत आहेत. आता आपण यांना लगेच पाकामध्येच गरम गरम टाकणार आहोत. हे पहा यांना गरम गरम टाकून द्यायचं आहे कढईमध्ये. पाकामध्ये सोडल्यानंतर यांना असं हलवायचं आहे आणि यांना फक्त आपले दुसरी बॅच जे आहे तळून होईपर्यंतच ठेवायचं आहे. दुसरी बॅच तळून झाली की पुन्हा यांना बाहेर काढायचं आणि दुसरी बॅच याच्यामध्ये टाकून द्यायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, फक्त आपली दुसरी बॅच तळे होई तळून होईपर्यंत हे या पाकामध्ये असे सोडून द्यायचे आहेत. हे पहा दुसरी पण बॅच माझी तळून झालेली आहे पहा. आता यांना पण काढून घेत आहे मी. हे पहा पाहू शकता किती सुंदर झाले आहेत पहा. दुसरी पण बॅच आपली झालेली आहे तयार. ही पण गरम असतानाच आपल्या याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि पाकामध्ये मिक्स करायचे आहे लगेचच. हे अगोदरचे पहा टाकले ते पाकामध्ये मी काढले आहेत पहा बाहेर, किती छान वाटत आहेत पहा. आणि आता ही दुसरी बॅच टाकली आहे.
हे पहा आपले बघा गुलाबजाम तयार आहेत. पहा किती छान दिसतात पाकाच्या बाहेर काढल्यानंतर. थोड्या वेळाने ते पाक सगळं पिऊन घेतील, ड्राय होतील. पण ते नवीन नवीन असल्यामुळे थोडे चमकत आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत. हे पहा गुलाबजाम पहा, हे पहा असं दाबल्यानंतर पहा रस टपकत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पहा आतून पण किती मस्त सॉफ्ट झालेला आहे, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, दाणेदार पहा एकदम मस्त झाला आहे, सॉफ्ट सॉफ्ट. याची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. जुने दिवस सगळे आपले उभे राहतील आणि खूप छान वाटेल. आणि घरी रेसिपी बनवल्यामुळे तुम्हाला अजून आनंदही होईल आणि तुमच्या लहान लहान मुलांना देखील तुम्ही करून द्या आणि तुमच्या शाळेतील जुन्या आठवणी मुलांसोबत शेअर करा. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.